बस स्थानकावर थांबलेल्या महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटणाऱ्या आरोपीस पोलिसांनी चोवीस तासात अटक केली असून आरोपी विरुद्ध दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रफुल्ल पानसरे असे आरोपीचे नाव असून दौंडमधील नगरमोरी चौकात ऋतुजा पोकळे या एसटीची वाट पाहत उभ्या होत्या. त्याचवेळी आरोपी चारचाकी घेऊन जवळ आला आणि त्यांच्याजवळ येऊन कुठे जायचे अशी विचारणा करत नगरला चाललो आहे, मी तुम्हाला सोडतो असे म्हणून कारमध्ये बसून घेतले. आरोपीने दौंड गावच्या हद्दीत असलेल्या सोनवडी नदीच्या पुलाजवळ कार थांबवून महिलेस दमदाटी करून महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीने हिसकावून घेऊन गेला. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीकडून गुन्ह्यात चोरलेली सोन्याची चैन आणि वापरलेली कार असे एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दौंड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास नगरमोरी चौक या ठिकाणी महिला नामे ऋतुजा कुकळे राहणार संभाजीनगर ह्या एस टीची बस एस टी बसची वाट पाहत थांबलेल्या असताना एक पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहनमधून एक अनोळखी इसम आला आणि त्यांना आपल्याला नगरला जायचे का असं विचारून लिफ्ट दिली आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची चेन तसेच त्यांची बॅग बळजबरीने हिसकावून घेऊन त्यांना रस्त्यावरती उतरून तिथून निघून गेला होता. त्या अनुषंगाने तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आम्ही डी बी पथकाला आदेश दिले होते की हा गुन्हा उघडकीस आणायचा आहे. त्या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार सुभाष राऊत आणि नितीन बोराडे यांनी गोपनीय बातमीदाराच्या आधारे तसेच सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपीचे नाव निष्पन्न केलं आणि तात्काळ त्याला अटक केली. त्या आरोपीचं नाव आहे प्रफुल्ल उर्फ बिट्टू प्रकाश पानसरे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार पाटस, तालुका दौंड. हा आरोपी हा रेकॉर्डवरील आहे. याच्यावर राजगड पोलीस स्टेशन तसेच पाटस पोलीस यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. या आरोपीला अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली चेन हस्तगत करण्यात आलेली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली कारसुद्धा या गुन्ह्यामध्ये हस्तगत करण्यात आलेली आहे. या आरोपीने आणखीनही अशा प्रकारचे गुन्हे रोड रॉबरी केलेली आहे. ही सदरची कामगिरी पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव सर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप सर, तसेच दौंड पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया दुरंदे, सुभाष राऊत, नितीन बोराडे, पांडुरंग थोरात, शरद वारे, अमीर शेख, अमोल देवकाते, रवींद्र काळे, योगेश गोलांडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.